श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1614व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण अष्टमी, बुधवार, दिनांक 25 सप्टेंबर 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 116, मुंबई, बैठक क्रमांक 155, दिनांक 24/5/1992 या दिवशी परमपूज्य महाराजांच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. प्रश्न आहे, गुरूंच्या सहवासात आल्यानंतर भक्तात काय बदल अपेक्षित आहे? या खुलाशाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, ह्या चरणांजवळ आलेल्या साधकामध्ये आमूलाग्र बदल घडलेला आहे. त्यांच्या वाईट सवयी सुटलेल्या आहेत. मनुष्याला या चरणाजवळ येण्याची संधी मिळताच जर
स्वतःमध्ये सुधारणा करून घेतली नाही तर येथे येण्याचा उपयोग केला नाही असेच म्हणावे लागेल.
स्वतःमध्ये चांगली सुधारणा न करणे म्हणजे नरकात राहणे होय. स्वर्ग व नरक यासाठी आकाशात स्वतंत्र जागा नाही, परंतु ते ह्या पृथ्वीतलावरच आहेत. नरक म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म घेणे व दुःख भोगणे होय. पुन्हा पुन्हा जन्म घेणे म्हणजे कोणत्याही कनिष्ठ योनीमध्ये जन्म होणे आणि फक्त दुःखाला सामोरे जाणे. ह्यातून सुटकेचा मार्ग सापडत नाही. सामान्य माणसांना एकतर त्यांच्या पूर्वकर्मानुसार जीवनात उत्कर्षाची संधी कमी असते. आमच्यासारख्या पुरुषांच्या सहवासात राहण्याची संधी फारच कमी असते. परंतु तुम्हाला ही अनायासे मिळाली आहे. तुम्ही ह्याचा पुरेपूर फायदा घ्या. मनुष्य स्वतः होऊन दुःखापासून लांब जाऊ शकत नाही, म्हणून त्याला हा नरकवास भोगावा लागतो. बारीक सारीक गोष्टींचे दुःख वाटून घेणं चांगलं नाही. अशा सत्पुरुषांच्या सहवासात आल्यानंतर त्याचा पुरेपूर फायदा घेतला नाही तर उपयोग काय? दुःख भोगीत राहण्याशिवाय पर्याय नाही. सामान्य माणसांना योग्य मार्गदर्शन करण्याकरिता व त्यांच्या उद्धाराकरिता सत्पुरुष जन्माला आले आहेत, तर तुम्ही तरी लांब राहण्याचे कारण काय? ह्या जन्मात साध्य झाले नाही तर पुढच्या जन्मात होईल, परंतु उद्धार साधणाऱ्याच्या रांगेत उभे राहिले हेही पुष्कळ झाले.
जर हे होऊ शकत नाही तर तुम्ही मनुष्य जन्माला येऊन तरी तुम्ही काय साध्य केले? अहो, मनुष्य म्हटला की त्याला अनेक वासना असतात. मद्य, मांस, खाणे पिणे, पैसा, सत्ता, विषय या इतर अनेक प्रकारच्या वासना त्यांच्या मनात निर्माण होतात. तो ह्यातून काही सुटू शकत नाही आणि जर सुटू शकला नाही तर पुन्हा जन्म व नरकवास भोगणे आलेच. मनुष्य जन्माला येऊन प्रत्येकाने सत्पुरुषाचा सहवास घेणे हे स्वतःचे कर्तव्य जाणले पाहिजे. जर तुमच्यात सुधारणा होऊ शकली नाही तर तो दोष माझा नाही, तुमचाच होईल. तीर्थक्षेत्राला जाऊन नदीमध्ये स्नान न करता परत आले तर तो तुमचाच दोष होईल, नदीचा होणार नाही. मागच्या वर्षी नगर सत्संग मंडळाने हरिद्वारला माझा जन्मोत्सव साजरा केला. त्यावेळी पुष्कळ भक्त तिथे आले होते. थंडीचे दिवस होते. गंगा किनारी जाऊन थंडी फार वाजते म्हणून नदीत स्नानच न करता काही लोक परत आले. तर त्या तीर्थक्षेत्राला दोष द्यायचा नाही, दोष आपल्याकडे घ्यायचा. ह्या चरणांजवळ येऊन इतकेही शिकलो नाही तर उपयोग काय? दर्शनाचे फळ मिळते, परंतु ते फार अल्प असते. सहवासाचे फळ मोठे असते. पवित्र मनाने पवित्र होऊन दर्शन घ्या. ह्यात जेवढे फळ आहे त्यापेक्षा सहवासात राहून दोन गोष्टी ऐकून घ्या. आत्मसात करून स्वतःत बदल करून घेण्यात जास्त फळ आहे. प्रत्येक जीवात्म्यात परमात्म्याचा अंश आहे. प्रत्येक जीवात्म्याला परमात्म्याची ओढ असते. ह्या नैसर्गिक ओढीत जर अंतर केले किंवा हस्तक्षेप केला तर
फटके बसतात.
तुमच्यामध्ये दर्शनाची इच्छा होणं, सहवासाची अपेक्षा धरणे ह्या चांगल्या बदलाच्या खुणा आहेत.
तुमच्यामध्ये हळूहळू भक्तीचा ओलावा निर्माण होत आहे, त्याची ही लक्षणे आहेत.
पुष्कळ वेळा असं वाटतं की काल परवा तर दर्शन घेतले, आता आज जाऊन दर्शन घेण्याची आवश्यकता नाही. इतर ठिकाणी जाण्यासाठी उशीर होईल असा विचार मनात येणं म्हणजे भक्तीचा ओलावा कमी कमी होत आहे असे समजावे. दर्शनाची ओढ निर्माण होणं हे चांगले, परंतु ओढ टाळणे वाईट होय. याचा अर्थ असा नाही की तुम्ही प्रपंच व व्यवहार सोडायचे व येथे दिवसभर बसून राहायचे. जसे पक्षिणी आकाशात उडत असते परंतु तिचे चित्त बाळापाशी असते, तसे वागायचे. तुम्ही तुमच्या दुकानात, बँकेत, कोर्टात, नोकरीच्या ठिकाणी जा, परंतु चित्त इथे पाहिजे. जरी घरी निवांत बसलो तरी ह्या वेळेला आश्रमात काय चालले असेल ह्याचाच विचार तुमच्या मनात असावा. तुमच्यात भक्तीचा ओलावा निर्माण झालेला पाहून जसे मला बरे वाटते तसेच तुम्हाला इथे येऊन झालेला आनंद तुमच्या चेहऱ्यावर दिसला पाहिजे. तुम्हाला तो आदरभाव व्यक्त करता आला पाहिजे. पुढील प्रश्न आहे, उष्णतेचे फायदे काय होतात?
परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की निसर्ग नियमाप्रमाणे उन्हाळा येणं, कडक ऊन पडणं, भूमी भाजून निघणं हे योग्यच आहे. कडक ऊन माणसाला सहन होत नाही, म्हणून त्याला ते नकोसे वाटणे साहजिकच आहे. परंतु या तोट्याच्या मानाने त्याचे भरपूर फायदे आहेत. आपल्याला ठराविक मर्यादेच्या पलीकडे उष्णता सहन होत नाही हा भाग निराळा, परंतु उष्णताच सृष्टी व इतर उत्पत्तीसाठी कारणीभूत आहे हे तुमच्या लक्षात येत नाही. उन्हाळ्यामध्ये सूर्याची किरणे लांब आकाराने पृथ्वीवर येतात व पृथ्वीच्या पोटात जातात. तिथे अगोदरच उष्णता असते, त्यात आणखी याची भर पडते. त्यामुळे पृथ्वीच्या पोटात अधिक हालचाल सुरू होते. म्हणून तुम्ही निरीक्षण करा की वर्षभर पृथ्वीवर कुठे ना कुठे हादरे बसणे, भूकंप होणे किंवा ज्वालामुखी फाटणे अशा घडामोडी सतत चालू असतात. म्हणजे पृथ्वी जिवंत आहे हे सिद्ध होते. जर हे प्रकार घडले नाहीत तर पृथ्वी निष्क्रिय पाषाण होईल, परंतु असे कधीही घडले नाही व घडणारही नाही. कुठे ना कुठे सारखी उलथापालथ चालूच आहे. आपले मुख्य उपास्य दैवत सूर्य हेच आहे. त्यापासून निघणाऱ्या किरणांमार्फत उष्णता पृथ्वीपर्यंत येते. उन्हाळ्यामध्ये विहिरी आटतात, जमिनीतील पाण्याचा साठा कमी होतो व पाण्याची पातळी आणखीन खाली जाते. या सर्व गोष्टींचे सृष्टीतील सर्व झाडाझुडपांना व वृक्षांना अगोदरच ज्ञान झालेले असते. म्हणून उन्हाळा येण्याच्या आधी 2 महिने ती जमिनीतील पाणी स्वीकारणे बंद करतात. त्यामुळे वृक्षाची पाने गळून पडतात व फक्त सांगाडाच शिल्लक राहतो. ह्या उष्णतेमुळे झाडांना नवीन पालवी फुटते. जर उष्णता नसेल तर नवीन पालवी येणार नाही. उष्णतेमुळेच समुद्राच्या पाण्याची वाफ बनते व ह्या खारट पाण्याच्या वाफेमुळेच पावसाचे पाणी धारण करणारे काळे ढग निर्माण होतात. गोड्या पाण्यापासून पावसाचे ढग निर्माण होत नाहीत. जर उष्णता नसेल तर पाऊस पडणार नाही. सृष्टीमध्ये वृक्षवल्ली निर्माण होणार नाही. धान्याला चव सूर्यकिरणामुळे येते, तसेच धान्यही उष्णतेमुळे उत्पन्न होते. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतकणाच्या किंवा या खुलाशाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.